शेतकऱ्याला जो पहिले 6,000 भाव भेटत आहे, आता 6,500 वर कापसा भाव वाढले.
अरे थांबू द्या त्याला, बसू द्या, आपले ते, पण काय सांगायचं सांगा मला. हा बोलू द्या, बोलू द्या, 2 मिनिटं बोला. हा वर या, बोला. अरे पण बोललं म्हणा काय, तर मी थांबतो ना 2 मिनिट. हॅलो, अरे थांबू द्या त्याला, बसू द्या, आपले ते, पण काय सांगायचं सांगा मला. अरे काय काय निलेश, त्याला काय सांगायचं सांगू द्या. हो ना, पण काय सांगायचं सांग ना म्हणा. हा बोलू द्या, बोलू द्या, 2 मिनिटं बोला. हा वर या, बोला.
मग बोलणार सांग ना. आपल्या शेतकऱ्याला जो पहिले 6,000 भाव भेटत आहे, आता 6,500 वर कापसा भाव वाढले आपल्या संघर्ष यात्रेमुळे.
चला बोलू द्या ना त्याले, मी 2 मिनिट थांबतो, बोलू द्या.
हॅलो, माझे सर्व शेतकरी मित्रांनो, मी सांगतो, जे आपली संघर्ष यात्रा जी चालू होती, जे बापूने संघर्ष यात्रा काढली, तरी आपल्या 510 गावामधून जे गेली 300 किती गेली बापू? मला मी तर ज्या टाइमले आपल्या पहिले आपण जे 6,000 रुपयाने भाव कापूस विकला, बरोबर आहे, पण ज्या टाइमले 17 फेब्रुवारी बापूने जे संघर्ष यात्रा काढली होती, त्या टाइमले फक्त 6,000 सर्व कापूस घेतात, पण आज रोजी कापसा भाव अचानक कसे काय वाढले, 8,300 गेले आपत्ती कपाशी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.